अवनी संस्था गेल्या 28 वर्षापासून महिला आणि बालकांच्या अधिकारासाठी कार्यरत आहे. संस्थेचे संस्थापक प्राध्यापक अरुण चव्हाण यांच्या स्मरणार्थ या संस्थेमार्फत प्रत्येक वर्षी अरुणोदय पुरस्कार दिला जातो. यावर्षी हा पुरस्कार दिवंगत ॲडव्होकेट दिलशाद मुजावर यांना प्रदान करण्यात येणार आहे. 22 मे रोजी हॉटेल ओपल इथं होणाऱ्या समारंभात ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक राजन गवस यांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण होणार असल्याची माहिती अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
अवनी संस्थेतर्फे प्राध्यापक अरुण चव्हाण यांच्या स्मरणार्थ दरवर्षी अरुणोदय पुरस्कार दिला जातो. तृतीयपंथीय कल्याणकारी महामंडळ आणि बालकल्याण समितीचे सदस्य असलेल्या दिवंगत ॲडव्होकेट दिलशाद मुजावर यांना यावर्षी मरणोत्तर पुरस्कार देण्यात येणार आहे. 22 मे रोजी हॉटेल ओपल इथं ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर राजन गवस यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. हा पुरस्कार त्यांचे पती ॲडव्होकेट संजय मुंगळे आणि कन्या संजना मुंगळे स्वीकारणार आहेत. ॲडव्होकेट दिलशाद मुजावर यांनी बालकांच्या विविध कल्याणकारी योजना राबवून आरोग्य, शिक्षण, बालकामगार प्रथा निर्मूलनाचं काम केलंय. गरीब मुलींना सायकलीचं वाटप, महिला बचत गटाच्या स्त्रियांना कायदेशीर मार्गदर्शन, कोविड काळात विविध स्तरावरील मदत ॲडव्होकेट मुजावर यांनी केली होती. त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून अवनी संस्थेमार्फत त्यांना मरणोत्तर अरुणोदय पुरस्कार देण्यात येत असल्याचं अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष संजय पाटील, प्राध्यापक अर्चना जगतकर, साताप्पा मोहिते, अमर कांबळे, जैनुद्दीन पन्हाळकर उपस्थित होते.